मंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट यांच्यावर एका महिलेनं 2 दिवसांपूर्वी शारीरिक त्रास दिल्याचा आरोप केला होता. या प्रकरणात आता मोठा ट्विस्ट आलाय. सिद्धांत शिरसाट याच्यावर केलेले आरोप संबंधित महिलेनं मागे घेतलेत. हे माझे वैयक्तिक प्रकरण असून त्यावर कुणीही राजकारण करू नये असं सांगत या महिलेनं हे आरोप मागे घेतलेत. या प्रकरणी विरोधी पक्षांनी राजकारण करू नये असंही ती महिला म्हणाली आहे.
ऑलरेडी मी सगळे एलिगेशन मी माझे वापस घेतले आहेत. मी माझ्या वकिलाला सुद्धा, ॲडव्होकेट ठोंबरे त्यांना पण सांगितलेलं आहे का इथून पुढे आजच्या नंतर टीव्हीवर न्यूज देऊ नये, कसलंही म्हणजे त्यांना नोटीस पाठवू नये. त्यांना पण मी सांगितलेलं आहे आणि क्लिअर केलेलं आहे, आजच्या नंतर काही कसलं नोटीस जाणार नाही.
संजय शिरसाट यांच्या मुलावर एका महिलेनं केलेल्या आरोपानंतर आता यावरून राजकीय वातावरण तापलंय. सिद्धांत शिरसाट यांच्यावर कारवाई करण्याची मागणी माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केली आहे.
त्याच्यावर काही कारवाई होत नाही. आतापर्यंत माझी अपेक्षा हे होती की मला विचारण्याच्या ऐवजी तुम्ही त्यांचे मित्र पक्ष किंवा त्यांचे पक्षातले जे मोठे मोठे नेते या शहरामध्ये आहेत, ते संजय शिरसाटच्या व्यतिरिक्त खासदार आहे, भुमरे साहेब आहे, अब्दुल सत्तार आहे, अतुल सावे आहे, भागवत कराड आहे, यांनाही प्रश्न विचारा ना, याच्या बाबतीत त्यांचं मत काय आहे. माझं मत तर मी स्पष्टपणे व्यक्त केलेलं आहे. गंभीर मुद्दा आहे, पण अशा प्रकारचं दबाव टाकणं, फक्त मंत्री आहे आणि ही महिलाला मुलीला असं सोडून द्यायचं.